नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. दादरचा शिवाजी पार्क या परिसराने ठाकरे कुटुंबाचा राजकीय संघर्ष फार जवळून पाहिलाय. इथेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपलं संपूर्ण राजकीय आयुष्य घडवलं. त्यांचं कुटुंब, त्यांची परंपरा आणि त्यांच्या विचारधारेचं प्रतिबिंब म्हणजेच हा परिसर. पण काल घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी ठरली. स्वर्गीय meenatai thackeray, बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी, ज्या आयुष्यभर सावलीसारख्या त्यांच्यासोबत राहिल्या, त्यांच्याच पुतळ्याला एका समाजकंटकाने लाल रंग फासला. ही केवळ एका पुतळ्याची विटंबना नव्हती, तर ठाकरे कुटुंबावरील थेट आघात होता. सकाळ सकाळ ही बातमी समोर आली आणि क्षणातच दादर परिसरात संतापाची लाट उसळली. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. माझा देश माझं कुंकू या अभियानाचा विरोध करण्यासाठीच हे कृत्य केलं गेलं असावं असा संशय व्यक्त केला गेला. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले, घोषणाबाजी सुरू झाली. हा प्रकार साधा नाही, यामागे काहीतरी कटकारस्थान आहे अशी चर्चा सुरू झाली. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. राज ठाकरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना तपास जलद गतीने करण्याचे आदेश दिले. उद्धव ठाकरे यांनी देखील ही घटना फक्त ठाकरे कुटुंबावरचा नव्हे तर महाराष्ट्राच्या संस्कृतीवरचा हल्ला असल्याचं स्पष्ट केलं. पण खरी गंमत म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडली त्या भागात तब्बल 5 CCTV कॅमेरे आहेत आणि एकाही कॅमेरामध्ये आरोपी दिसला नाही, कारण यापैकी एकाही कॅमेऱ्याचा अँगल हा त्या पुतळ्यासमोर नाही. सुरक्षेच्या व्यवस्थेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालं. इतक्या संवेदनशील परिसरात सुरक्षेत एवढी पोकळी का आहे हा मोठा प्रश्न उभा राहिला. मात्र पोलिसांनी अवघ्या 24 तासांच्या आत आरोपीला गजाआड केलंय. Upendra Pawaskar असं या आरोपीचं नाव आहे. तो प्रभादेवीत आपल्या घरात राहत होता. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तो गेले 3 वर्षांपासून एकटाच इथे राहत होता आणि मानसिकदृष्ट्या तो अस्थिर होता. चौकशीत Upendra Pawaskar यांनी धक्कादायक खुलासा केला. त्याच्या कुटुंबासोबत संपत्तीवरून वाद सुरू होता. तो अनेकदा पोलिसांकडे तक्रार करायला गेला होता, पण त्याच्या मते आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या हस्तक्षेपामुळे पोलिसांनी कधीच तक्रार नोंदवली नाही. कारण हा जो वाद होता तो वाद त्याच्या चुलत भावासोबत सुरू होता आणि हा त्याचा चुलत भाऊ ठाकरे गटाचा कार्यकर्ता होता. याचाच संताप मनात धरून त्याने मीनाताईंच्या पुतळ्याला रंग फासला. काहींनी याचा संबंध बाळासाहेब ठाकरे यांचे सुरक्षा रक्षक श्रीधर पावसकर यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न केला, पण श्रीधर पावसकर यांनी ही तुलना फेटाळून लावली. त्यांनी Upendra Pawaskar हे स्वतःच्या विक्षिप्त स्वभावामुळे असं वागत असल्याचं सांगितलं. पोलिसांनी मात्र घटनेला गांभीर्याने घेतलं. शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात त्याच्यावर कलम 298 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
ही कबुली जितकी धक्कादायक तितकीच प्रश्न निर्माण करणारी आहे. कारण वैयक्तिक रागातून एखादा व्यक्ती ठाकरे कुटुंबाच्या प्रतिमेवर हल्ला करतो, यामागे राजकीय हेतू आहे का की मानसिक असंतुलनामुळे घडलेलं एक प्रकरण, हे ठरवणं आता तपास यंत्रणेसाठी मोठं आव्हान आहे. पण या घटनेतून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. पहिली म्हणजे ठाकरे कुटुंब आजही महाराष्ट्राच्या राजकारणात एक संवेदनशील प्रतीक आहे. त्यांच्या नावाशी, प्रतिमेशी छेडछाड झाली की संतापाचा ज्वालामुखी फुटतो. आणि दुसरी म्हणजे सुरक्षेच्या नावाखाली लाखो रुपये खर्च केले जातात, पण प्रत्यक्षात त्या यंत्रणा किती सक्षम आहेत यावर प्रश्नचिन्ह आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र या घटनेवर बोलतोय. सोशल मीडियावरून शिवसैनिक, मनसे कार्यकर्ते, सामान्य जनता सगळ्यांचा रोष व्यक्त आहे. पण खरी जबाबदारी कोणाची? एका विक्षिप्त व्यक्तीची की अशा घटनांना थांबवण्यात अपयशी ठरलेल्या यंत्रणेची? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.